नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीसचे राहिलेल्या पदांचे निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. आज नवीन निकाल आलेले आहेत, तुम्हाला माहिती आताच्या व्हिडिओमध्ये देणार आहे कुठले निकाल आलेले आहेत त्याबद्दल तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, रिझल्टबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल त्या ठिकाणाहून देखील माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर जिल्हा परिषद अहमदनगर, त्यानंतर जिल्हा परिषद लातूर, त्यानंतर जिल्हा परिषद सोलापूर यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर नवीन ज्या पदांचे रिझल्ट लागलेले आहेत त्याची अपडेट त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेली आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधील म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेला आहे त्या जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करायचा आहे तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या पदाचा निकाल लागलेला आहे किंवा नाही. तर आता पाहणार आहोत आपण की कोणत्या पदाचा आज निकाल जाहीर करण्यात आलेला आहे I B P S कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या जिल्हा परिषदेच्या परीक्षेसंदर्भात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर कनिष्ठ आरेखक या पदाचा निकाल जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून जाहीर करण्यात आलेला आहे आणि जिल्हा परिषद लातूर यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि कनिष्ठ आरेखक या दोन पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला होता त्या पदाचं नाव या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे त्याबद्दल काही अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. या ठिकाणी पाहू शकता जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर देखील आपल्याला या दोन पदांचे निकाल या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. इतर जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. सध्या मी तुम्हाला या तीन जिल्हा परिषदांची उदाहरणासाठी माहिती दाखवत आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं कनिष्ठ आरेखक या पदासाठी निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये ज्यांना पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचं नाव या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जिल्हा परिषद सोलापूर यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर रिक्रुटमेंट ऑफ ज्युनियर ड्राफ्ट्समन म्हणजेच कनिष्ठ आरेखक या पदासाठीचा हा रिझल्ट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये त्यांनी टेबल सुद्धा देण्यात आलेला आहे, कॅटेगरी वाईज पात्र विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि यामध्ये एकूण दोन विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. अशाच पद्धतीनं लातूर जिल्हा परिषदांचं देखील प्रयोगशाळा तंत्रज्ञाचा पी डी एफ आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, रोल नंबर आहे, सिरियल नंबर देण्यात आलेला आहे, रजिस्टर्ड नंबर देण्यात आलेला आहे, कॅटेगरी देण्यात आलेली आहे, डेट ऑफ बर्थ देण्यात आली आहे, नावं देण्यात आलेली आहेत आणि या ठिकाणी मिळालेले मार्क्स सर्वात लास्टला देण्यात आलेले आहेत. एकूण चौदा विद्यार्थ्यांची नावं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहेत. याच्यानंतर मित्रांनो अजून सिलेक्टेड विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. त्याबाबत जशी अपडेट मला मिळेल तशी मी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करील. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारी पुढची अपडेट तुम्हाला लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून तुम्हाला कळवता येईल. तर आता बघूया मित्रांनो कोणत्या कोणत्या पदांच्या परीक्षेचा निकाल येणं बाकी आहे. तर आरोग्य पर्यवेक्षकचा निकाल आलेला आहे. आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के पन्नास टक्के याचा परीक्षाच होणं बाकी आहे अजून. त्यानंतर आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्य सेविका या पदाची अजून परीक्षा झालेली नाहीये. औषध निर्माण अधिकारी या पदाचा देखील निकाल अजून आलेला नाहीये. या पदाचे सार्वजनिक आरोग्य विभागाचे निकाल आलेले आहेत, zp अजून आलेले नाहीत. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचा निकाल अजून आलेला नाहीये. विस्तार अधिकारी सांख्यिकीचा निकाल आलेला आहे. विस्तार अधिकारी शिक्षणचा निकाल आलेला नाही अजून. विस्तार अधिकारी पंचायतचा देखील निकाल आलेला नाही. विस्तार अधिकारी कृषीचा निकाल आलेला आहे. वरिष्ठ सहाय्यक लेखाचा देखील निकाल आलेला आहे. त्यानंतर रिगमन दोरखंडवालाचा निकाल देखील आलेला आहे. यांत्रिकीचा निकाल आलेला आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञाचा निकाल आलेला आहे. पशुधन पर्यवेक्षक या पदाचा निकाल पेंडिंग आहे. या पदाची परीक्षा होणे बाकी आहे. मुख्य सेविका पर्यवेक्षिका तारतंत्रीचे निकाल आलेले आहेत. जोडारीचे निकाल आलेले आहेत. कनिष्ठ सहाय्यक लेखा याचा देखील निकाल आलेला आहे. कनिष्ठ सहाय्यकचा निकाल अजून आलेला नाही. कनिष्ठ आरेखक या पदाचा निकाल बद्दल आपण आत्ताच माहिती पाहिली, प्रसिद्ध होत आहेत निकाल. कनिष्ठ स्थाप कनिष्ठ अभियंता स्थापत्य याचाही निकाल अजून आलेला नाहीये. कंत्राटी ग्रामसेवकची परीक्षा राहिलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.